नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा सर्व शेतकरी मित्रांसाठी आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये किती वाढ झालेली आहे, कशा पद्धतीने सोयाबीन बाजारभाव आहे, कोणत्या शहरात किती आवक आहे हे आपण बघणार आहोत. दिनांक 21 मार्च 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. काही ठिकाणी आवक अचानक घटल्याचा परिणाम आणि बाहेरील इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल यांच्या बाजारभावाचा परिणाम महाराष्ट्रातील मंडीवरती पडत असतो आणि आजच्या मितीला महाराष्ट्रातील मंडीमध्ये चांगला बाजारभाव आहे. बघूया महाराष्ट्रात कोणत्या मंडीमध्ये किती बाजारभाव आहे हे पहिल्यांदा जर बघायचं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वात आधी बघूया पहिली बाजारपेठ. बाजारपेठ जी आहे अमरावती 3117 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत आणि सर्वात जास्त बाजारभाव जो आहे अमरावती शहरामध्ये 4100 रुपये सर्वात जास्त बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज एकूण बघायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव जे आहे करंजीमध्ये 2450 क्विंटल आवक आली आहे. 4100 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव करंजा या शहरामध्ये आहे. करंजाचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव 4200 रुपये. अंबेजोगाई शहरामध्ये आजची एकूण सोयाबीन आवक आलेली आहे 650 क्विंटल, 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर सरासरी बाजारभावसुद्धा 4200 रुपये. मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये विचार जर केला तर आवक आली आहे 550 क्विंटल, 3500 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये आज एकूण बघायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ आहे औराद शहाजानी 960 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. औरद शहाजानीमध्ये विचार जर केला तर 960 क्विंटल एकूण आवक आहे. 3900 ते 4100 सरासरी बाजारभाव. आणि अकोला या शहरामध्ये 1693 क्विंटल आवक आली आहे. 3300 ते 4100 रुपये सर्वात जास्त बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील एकूण बाजारपेठेचा विचार जर केला 38 ते 42, 43, 44पर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसात बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चांदूर बाजारामध्ये 3800 रुपये, नांदगाव 3900, अंबेजोगाई 4000, औरद शहाजानी 4000, मुखेड 400, मुरुम 3900, उमरगा 3700, सनगाव 3900, उमरेड 4000, काटोल 3900, यवतमाळ 3900, बीड 3900, हिंगोली 3900, मूर्तिजापूर 4000, मलकापूर 4000, पिंपळगाव बसवंत 4000, चांदूर बाजार 3800, अंबेजोगाई 4000, औरद शहाजानी 4000, हिंगोली खानेगाव नाका 4000, बीड 4000, यवतमाळ 4000, अकोला 400, मेहकर 400, नागपूर 4000, अमरावती 4000, सोलापूर 4000, धुळे 3875, कारंजा 4000. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. आपणास बाजारभावाविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन माहिती सर्वात आधी तुमच्या चॅनलला बघायला मिळेल.